या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
देव यज्ञ जनता दरबारात नागरिकांच्या समस्यांचे निराकरण, आमदार देवेंद्र कोठे यांनी स्वीकारले निवेदने, विकास कामांबद्दल नागरिकांनी केला सन्मान. सोलापूर शहर मध्य विधानसभा संघाचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सोमवारी आयोजित केलेल्या देव यज्ञ जनता दरबारात नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यात आले. शहरभरातील विविध क्षेत्रातील नागरिकांनी आमदार देवेंद्र कोठे यांना मागण्यांची निवेदने दिली. सोमवारी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत चाललेल्या देव यज्ञ जनता दरबारात नागरिकांनी रस्ते, पाणी, उद्याने, दिवाबत्ती, रोजगार, कामगार, वैद्यकीय नोकरी आदी विषयातील मागण्या मांडल्या. यावेळी आलेल्या शेकडो नागरिकांशी संवाद साधत आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. अनेक अर्जांवर तत्काळ निर्णय घेण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी जागेवरच संबंधित शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना संपर्क साधून नागरिकांच्या अडचणी सोडवल्या. नागरी सहकारी बँकेच्या 620 थकबाकीदारांची थकबाकी 16% व्याजदराने आकारण्याचा निर्णय झाला होता. या विरोधात थकबाकीदार यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे ही समस्या सोडवण्याबाबत यापूर्वी निवेदन दिले होते. यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून थकबाकीदारांकडून वन टाईम सेटलमेंट योजनेतून 16%ऐवजी NPA झालेल्या दिवसापासून 6% व्याजदराने वसुली करण्याचा निर्णय करून घेतला. शासनाच्या त्या निर्णयामुळे 272 यंत्रमाग युनिट 6% व्याजदराने थकबाकी भरल्यानंतर कर्जमुक्त होणार आहेत. परिणामी शेकडो कामगारांना रोजगार उपलब्ध होणार आहे. आमदार देवेंद्र कोठे यांनी याकामी पाठपुरावा केल्याबद्दल त्यांचा नागरिकांच्या वतीने सन्मान करण्यात आला.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.